अठरा मुंबई. प्रथा कायम, चहापानावर विरोधकांचा बहिष्कार, पावसाळी अधिवेशनात होणार कडकडाट. महाराष्ट्राचे पावसाळी अधिवेशन येत्या सत्तावीस जून रोजी होणार आहे. यंदा होणारे पावसाळी अधिवेशन चांगलंच गाजण्याची शक्यता आहे. या पावसाळी अधिवेशनाला एक दिवस बाकी असताना विरोधकांनी सत्ताधाऱ्यांविरोधात आक्रमक भूमिका घेतली. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांच्या चहापानावर बहिष्कार टाकला, याची माहिती विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले, सत्ताधाऱ्यांकडून चहापाण्याचं निमंत्रण मिळालं, परंतु महायुती सरकारने राज्याला खड्ड्यात घालण्याचं काम केलंय. अभद्र युती आणि अनैतिक संगत असं पहिल्यांदा राज्याला पाहायला मिळतंय. फुगलेल्या छातीतील हवा काढण्याचं काम महाराष्ट्रातील मतदारांनी केलं, त्याबद्दल आम्ही मनापासून आभार मानतो. महायुतीचं शेवटचं अधिवेशन आहे. या सरकारने जनाधार गमावलेला आहे. आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती आहे. त्यांच्या कर्मभूमीत बेकायदेशीर सरकार स्थापन करण्यात आलं आहे. जनतेनं त्यांना सांगितलं की त्यांची हुकुमशाही फार काळ चालणार नाही, हे जनतेनं दाखवून दिले. हे विश्वासघातकी सरकार आहे, असं वडेट्टीवार पुढे म्हणाले आहेत.
आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती. सर्वप्रथम सर्वप्रथम मी छत्रपती शाहू महाराजांना, जे सामाजिक न्यायाचे जनक म्हणून आम्ही म्हणतो, त्यांना आमचा सगळ्यांचा आमच्या या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. खरं तर चहा पानाचं निमंत्रण आम्हाला मिळालं, परंतु ज्या नेतृत्वानं किंवा ज्या पक्षाने पुरोगामी आपल्या महायुतीच्या सरकारने या राज्याला संपूर्णतः खड्ड्यात घालण्याचं काम केलं आहे आणि अभद्र युती, त्याला अनैतिक संगत म्हणतो, अशी या राज्यामध्ये सर्वप्रथम सगळ्यांना पाहायला मिळते आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुका आताच नुकत्याच झाल्या. या सरकारवरील राज्यातील असेल किंवा केंद्रातील ज्यांची फुगलेल्या छातीतील हवा काढण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनी, मतदारांनी केलंय, त्याबद्दल सर्व मतदारांचे आम्ही मनापासून आभार मानतो. आणि हे शेवटचं अधिवेशन, चौदाव्या विधानसभेचं शेवटचं अधिवेशन आहे. या जनाधार गमावलेलं हे सरकार आहे.
फार मोठी वल्गना केल्यात पंचेचाळीस वगैरेच्या, आणि दोनही त्या तीनही पक्षाची अवस्था सगळ्या महाराष्ट्राने पाहिली. ज्या छत्रपती शाहू महाराजांची आज जयंती आहे, ज्यांनी आयुष्यभर लोकशाहीचा पुरस्कार केला, त्याच कर्मभूमीमध्ये भारतीय जनता पक्षाने दोन वर्षापूर्वी हा लोकशाहीचा गळा वळला आणि बेकायदेशीरपणे सत्ता स्थापन केली आहे महाराष्ट्राने पाहिलाय. म्हणूनच जनतेने या निवडणुकीत एक सणसणीत उत्तर या गद्दारांना दिलं आणि हेही सांगितलं की हुकुमशाही फार काळ टिकणार नाही आणि या देशामध्ये हुकुमशाह बनण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्यांची जागा बाबासाहेबांच्या संविधानावर आणि लोकशाहीवर विश्वास ठेवणाऱ्यांनी उत्तर सणसणीत उत्तर दिलं आहे असं आम्ही मानतो. कारण दडपशाहीनी कुठलाही देश चालवता येत नाही आणि दडपशाही करणाऱ्या पक्षाच्या पाठीमागे जनता कधीही उभं राहणार नाही, हा संदेश सुद्धा आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेने दिला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.